महाराज साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण व्यासपीठावर बसावं. आपल्या सातारा जिल्ह्याचे आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या गळ्यातील ताईत असणारे श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचं या ठिकाणी श्री तुषार पाटील साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. जिल्हा परिषदेच्या विद्यमान सदस्या सौ अनिताताई, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माजी उपसभापती श्री सुधाकर आबा यादव, त्याचप्रमाणे लीलाताई शितोळे.
की ज्या वॉर्डमध्ये हा कार्यक्रम होत आहे त्या वॉर्डचे प्रमुख आबा यादव, त्याचबरोबर शितोळे, व्यासपीठावर सर्वच, मग किरण बर्गे असतील, महत्वाचं म्हणजे किशोर धुमाळ साहेब, त्यांचं सर्वांनी एका टाळ्या वाजवले पाहिजे. अतिशय हरवणारे व्यक्तिमत्व आहे आणि महाराजांवर प्रेम करणारं व्यक्तिमत्व, चौकटीमध्ये बसवून महाराजांच्या सर्वांना सहकार्य करून ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांच्या पाठीशी उभं राहणारं व्यक्तिमत्व, पण त्यांचं मुद्दाम या ठिकाणी कौतुक करतो. ते साहित्यिक आहेत आणि पुस्तकं भरपूर वाचतात. ग्रंथमहोत्सवाचं त्यांचं भाषण हे ऐकण्यासारखं होतं. आणि आपण सर्वजण, आपल्याला माहिती असलं पाहिजे की या भागामध्ये बरीच मंडळी काही वर्षापूर्वी राहायला आलेली आहेत, 2 वर्षापूर्वी, काही 5 वर्षापूर्वी, काही 10 वर्षापूर्वी. परंतु हा जो भाग होता या भागामध्ये एखादं कुत्रं जरी मरून पडलं तरी त्याचं कातडं होईपर्यंत कुणी उचलत नव्हतं, ते कातड्यावरून सुद्धा गाड्या जायच्या. अशा ह्या त्रिशंकू भागातला शाहूपुरी ग्रामपंचायतीचा दर्जा देण्याचं काम महाराजांनी महसूल राज्यमंत्री असताना केलं आणि त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा टाळ्या जगात सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. शाहूपुरी ग्रामपंचायत स्थापन होण्यापूर्वीपासून 1991 साली नगरसेवक झाल्यापासून या भागातील गोरगरिबांच्यासाठी धडपडणारा नेता म्हणजे.
आवश्यक सहकार्य होतं ते देणारी फक्त एकच व्यक्ती आहे आणि ते म्हणजे आमचे महाराज. स्पष्टपणानं मी सांगतो. आणि गेल्या 15 वर्षात जो काही शाहूपुरीचा टप्प्याटप्प्यानं जो काही विकास चाललेला आहे तो विकासही महाराजांच्या शब्दावरूनच होतो याची मी तुम्हाला गॅरंटी देतो, कारण मी गेली 20 वर्ष त्यांच्याबरोबर आहे. तर या सगळ्या गोष्टी आता अलीकडे एक फॅशन झाली की महाराजांनी काम करून घ्यायचं आणि कोणीतरी भुरट्याने यायचं आणि त्याचं उद्घाटन करायचं आणि सांगायचं मी आणली योजना, असे प्रकार घडायला लागले. परंतु शाहूपुरीची जी जनता जी आहे ती सुजाण आहे.
आणि मी माझ्यासारखा 70 वर्षाचा माणूस तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की ज्या ज्या शाहूपुरीतल्या प्रत्येक गोष्टी, मग तो DP बसवायचा असो, रस्ता असो, पाण्याची योजना असो किंवा इतर ग्रामीण नुकत्याच ज्या डेव्हलप होणारा जो भाग आहे त्याच्या काही योजना असो, या सर्व योजना आम्ही प्रामाणिकपणाने सांगतो की महाराजांनीच केलेल्या आहेत आणि त्याचा साक्षी आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक आहेत या भागातले. त्यावेळी मगाशी सांगितलं जसं कुणी येतं आणि मंजूर झालेल्या कामाचा आपल्याला फायदा मिळावा म्हणून आधी उद्घाटन करतात वगैरे, पण त्यात काही तथ्य नाही आहे. मी सगळ्यांच्या समक्ष सांगतो की शाहूपुरीतली जनता सुजाण आहे. महाराजांनी आमच्यासाठी काय केलं आहे ते आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं आहे. 20 वर्षापूर्वी जेव्हा या ठिकाणी राहायला आलो तेव्हा या ठिकाणी काय होतं आणि आताच काय आहे याची जाणीव आम्हाला आहे. त्यामुळे मी तरुण
पूर योजनेचे सरचिटणीस यांनी सांगितलं त्याप्रमाणे 2002मध्ये पहिले सरपंच म्हणून सिद्धार्थ निकाळजे यांची निवड झाली. त्यावेळेला शाहूपुरी भागात सगळ्यात मोठा प्रश्न जो होता तो पाणी पुरवठ्याचा. कारण त्याचं कारण असं आहे की शाहूपुरी भागात सर्वसाधारण एक 200-250 घरं असताना 71 साली पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून एक योजना झाली होती. त्या लोकांचा लोकसंख्येचा हिशोब करता ती योजना झाली होती. ती योजना झाल्यानंतर त्याच योजनेवर भविष्यात आलेल्या पाण्यावरून 2 इंची, 3 इंची, 1.5 इंची जसे जसे त्यांना आवश्यक होते त्या पद्धतीनं पाणी वेगवेगळ्या भागाला पाणी पुरवठा केला जात होता. लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे ते पाणी अतिशय अल्प प्रमाणात लोकांना मिळत असल्यामुळे त्या 2002मध्ये पहिला ठराव घेतला गेला की सर्वेक्षणासाठी 50,000 MGBशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं सर्वेक्षणासाठी 50,000 तुम्हाला भरावे लागतील. त्यावेळेला पार्लमेंटरी बोर्ड महाराजांच्या सांगण्यावरून आम्ही ते पैसे भरले. भरल्यानंतर काही प्राधिकरणातच असलेले हितशत्रू यांनी ती आपली जी फाईल होती ती शाहूवाडी म्हणून त्या ऑफिसच्या गट्ट्यात तळात टाकली होती. आपण वेळोवेळी विचारणा केली तर म्हणले करायचं आहे, होईल. हे सगळं की हे जर काम एवढ्या दिवसात सर्वे पूर्ण झाला नाही तर तुम्ही आणि मी असे दोघं समोरासमोर असू. त्यावेळेला त्या कामाला पुन्हा गती मिळाली. त्यावेळेला महाराजांनी सांगितल्यावर जे ढोबळे पाणीपुरवठा मंत्री होते त्यांच्याकडं पंचायत समिती सदस्य म्हणून माझ्या पत्रावर मला तक्रार महाराजांनी करायला सांगितली. त्यावेळेला ढोबळेंनी तिथं जागेवरच पत्र मला एक दिलं. 2002पासून ते आत्तापर्यंत जे अधिकारी प्राधिकरणाचे उपस्थित होते म्हणजे हजर सर्व्हिसला होते त्या सर्वांच्यावर दिरंगाई केल्याबद्दल कारवाई करण्यात यावी. आजसुद्धा ती पत्र माझ्याकडे आहे. ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक जे कागदपत्र किंवा टेबलवरून कागद हलवण्यासाठी महाराजांना सांगितलं, त्यावेळेला महाराजांनी असा कधी विचार केला नाही की तो बाबा मंत्रालयातला क्लार्क आहे, CE ऑफिसचा क्लार्क आहे. क्लार्कपासून ते CEपासून मंत्र्यापर्यंत सगळ्यांना फोन करून ती योजना लवकरात लवकर कशी मार्गी लागेल यासाठी प्रयत्न केला. ज्यावेळेला प्रत्यक्षात ही योजना मंजूर झाली त्यावेळेला महाराजांनीच आम्हाला सांगितलं की बाबा असं असं आहे, मी दिल्लीला जाणार आहे. तर सदर्व दिलीप सोपल मंत्री यांनीचा फोन आलेला आहे आणि मंजुरीचं पत्र जे आहे ते तुम्ही जाऊन घेऊन या. त्याप्रमाणे महाराजांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही गेलो आणि हे पत्र ग्रामपंचायतीचे जे आम्ही सगळे ग्रामपंचायत सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल यांच्याकडे त्यांनी सोपवलं आणि त्यांनी आठवणीनं सांगितलेलं आहे की महाराजसाहेबांना सांगा की तुमच्या प्रयत्नातून हे मंजूर जरी झालेली असेल तर आठवणीनं मला कार्यक्रमाला तिथं बोलवणे आवश्यक आहे, कारण मला महाराजांच्याकडे यायचे, महाराज हे माझे मित्र आहेत. त्याप्रमाणे ज्यावेळेला लोकार्पण सोहळा घेणार आहोत आपण त्यावेळेला दिलीप सोपल यांना आठवणीनं.
खुलासा केला आहे. वास्तविक वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की हा जो कार्यक्रम आहे हा 20 वर्षापूर्वीच संपन्न झाला असता. त्यावेळेस मी महसूल राज्यमंत्री असताना कण्हेर प्रादेशिक योजना म्हणजे कण्हेर उद्भवतनं धरणातनं येणाऱ्या संपूर्ण ह्या 22 गावांना पाणी, शाहूपुरी पार शाहूनगर ते संपूर्ण शिवराजच्या मागचा संपूर्ण कोडोली बिडोली हा संपूर्ण भाग कव्हर झाला असता. पण त्यावेळेस श्रेयवादात ही योजना अडकली आणि कारण नसताना विनवण्या करून सुद्धा त्या काळात मी सांगितलं श्रेय तुम्ही घ्या, पण ती योजना ही खर्चिक आहे आणि नगरपालिकेला न परवडण्यासारखी. पण त्यावेळेस संबंधित लोकांनी ऐकलं नाही, सत्ता त्यांच्याकडे होती, त्यामुळं सत्तेचा गैरवापर करून उरमुडीतनं 2 टप्प्यात लिफ्ट करून आणण्याची योजना त्यांनी आखली. आज नाही म्हणलं तरी वर्षाला ती खरं तर आम्ही स्टँड बाय योजना म्हणूनच ठेवली आहे. आणि एकदा कण्हेरचं संपूर्ण धरणाचं जे उंचीचं काम झाल्यानंतर त्या योजनाचा फारसा काय उपयोग पण होणार नाही.
खर्चिक याच्याकरता कारण की त्याचं लाईट बिल जवळपास 1.5 कोटी संपूर्ण वर्षाला येतं. आपली काय महापालिका नाही आहे, आपली साधी नगरपालिका. नगरपालिकेचं बजेट पाहता आस्थापनेवरचा खर्च आणि बाकीचे डेव्हलपमेंट वर्क्ससाठी जे असणारा निधी हे पाहता फारसं काय शिल्लक उरत नाही. पण ठीक आहे, त्यातून ह्या सर्वांनी एकत्रितपणे मिळून ही योजना मार्गी लागली. हा भाग अनेक वर्षापासून पाण्यापासून वंचित होता. आनंद एवढाच वाटतो की ठिकठिकाणी या संपूर्ण सातारा शहरात अनेकदा ज्यावेळेस मी पहिल्यांदा सातारला आलो, माझं कॉलेज संपल्यानंतर मी पाण्याचा ग्लास बघितला, मी म्हणले पाणी आहे का सरबत आहे? ते म्हणले पाणी आहे. आणि तेव्हा उघड्या पाटाने पाणी यायचं. म्हटलं आयडिया चांगली आहे, हे असं ठेवलं असतं बरं झालं असतं. कारण घरी एखादा कोण पाहुणा बिवणा किंवा हे मित्र आले, फक्त साखर टाकायची आणि द्यायची, आणि तेवढा खर्च आपल्या सगळ्यांचा वाढला आहे. पण मात्र आरोग्य व्यवस्थित राहिलं पाहिजे आपल्या सगळ्यांचं, खास करून लहान तरुण मुलांचं. आणि ह्यासाठी आम्ही वेगवेगळे संपूर्ण योजना आज जसा उल्लेख शिरीष चिटणीसांनी केला, संपूर्ण सातारा शहरात आपल्याला राबवतोय आणि आपण त्याचं कामसुद्धा युद्ध पातळीवर चालू आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. अनेकदा आपण पाहतो की काम कोणीतरी करतं आणि मग नारळ दुसरा फोडतो. मला त्याशी काय फारसं मी त्याला महत्त्व देत नाही. काम होणं महत्त्वाचं आहे. मी केलं काय किंवा दुसऱ्या कोणी केलं काय, किंवा कामाचं एक ईर्ष्या जी असायला पाहिजे ही आडवाआडवीची नसून एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून एक सकारात्मक ईर्ष्या उराशी आपण बाळगली पाहिजे की चला ठीक आहे, शिरीषनी हे काम केलं, संजयनी ते काम केलं, चला ह्यांच्यापेक्षा जास्त, म्हणजे अशा प्रकारची स्पर्धा जर लागली तर निश्चितपणे हे जास्त पोषक ठरलं असतं.
बोला की. हे नागठाण्यात अहो, सकाळपासून महाराजांबरोबरच सकाळपासून. हो, शक्यतो मला तर जमणार नाही शक्यतो.
पण ह्या संपूर्ण सातारा शहराचा संपूर्ण परिसर पाहिला तर त्यांच्याकडे जवळपास 40-42 वर्ष सत्ता होती.
जर एकच्या आत झालं तर मी येतो, फोन करतो तुम्हाला एकच्या आत जर आलं तर. हम्म. नाही नाही, महाराजांबरोबरच.
त्यांच्या काळामध्ये नेमकं काय झालं, असं कुठलं मोठं प्रोजेक्ट केला मला अजूनही म्हणजे सांगता येत नाही.
फोन करतो, जरी झालं नाही तर एकच्या आत लगेच फोन करतो.
मी असं म्हणत नाही की संपूर्ण मी माझी टिमकी वाजवतो असा भाग नाही, पण केवळ आपल्या आशीर्वादामुळं मला संधी मिळाली, आपण मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आणि ह्या संधीचा संपूर्ण उपयोग तुमच्या सेवेसाठी मला करता आला, ह्यातच मला आनंद आहे.
हा, चालतं चालतं.
आणि त्यामुळं भरपूर आपण आता अजून एक 7 किंवा 8 तारखेला आपल्याला आता या बाकीच्या जरी योजना लागल्यात मेडिकल कॉलेज येते, पण शिवाजी युनिव्हर्सिटीचं उपकेंद्र ज्याला म्हणतो त्याची सुद्धा आपल्याला मान्यता मिळाली आणि त्याचं संपूर्ण त्यांची कलेक्टर आणि कुलगुरूंची आमची मीटिंग 7 तारखेनंतर 5 तारखेपर्यंत ते जरा परगावी आहेत. 7 तारखेनंतर आम्ही आमची बैठक झाल्यानंतर ते सुद्धा काम जोरात चालू होणार आहे. त्याचं रूपांतर पुढे जाऊन एक विद्यापीठमध्ये होणार आहे. जसं सोलापूरला पहिलं शिवाजी विद्यापीठाने उपकेंद्र दिलं आणि मग तिथं फुल स्केल युनिव्हर्सिटी चालू झाली, तशीच प्रकारची युनिव्हर्सिटी ह्या संपूर्ण सातारा शहरात झाली पाहिजे, हा माझा मानस आहे. जेणेकरून ह्या संपूर्ण विभागातले जे तरुण आहेत त्यांना दुसरीकडे जाता कामा नये. शिक्षणासाठी संपूर्ण सातारा शहरात, कामासाठी सुद्धा सातारा शहरातच, म्हणजे ज्याला आपण ब्रेन ड्रेन म्हणतो ते ब्रेन ड्रेन होऊ नये याची दक्षता मी घेत आहे आणि ह्याचं संपूर्ण श्रेय हे आपलं सगळ्यांचं आहे. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की या ठिकाणी MGPचे अधिकारी आहेत. मगाशी संजय पाटलांनी सुद्धा उल्लेख केला, कुलकर्णी साहेब आपली जबाबदारी तर आपल्यावरती असो, मंजुरी आम्ही आणली, सगळं केलं, पण शेवटी टेक्निकली संपूर्ण आपल्याला बघायचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त लवकरात लवकर जेवढं आपल्याला हे पूर्णत्वाला घेता येईल तेवढं बघा. त्यात कुठं अडथळा आला, कोण अडथळा निर्माण करत असेल किंवा काय तुम्हाला कुठल्याही प्रकारचं हे शासकीय काहीतरी तुमचे अडचण आली तर मला केव्हाही सांगा, मी आपल्याबरोबर येईन आणि ती आपण पूर्ण करू. तसं येणार नाहीच याची मला खात्री आहे. आणि आज या ठिकाणी आपण मला बोलवलं, या ठिकाणी सभामंडपाचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी मला करावासा वाटतं, त्याचं सुद्धा आता आपण कामकाज लवकरच चालू करतोय. अशा बऱ्याच स्कीम्स आहेत. किंबहुना आपल्या मनात सुद्धा काय या संपूर्ण परिसराच्या संदर्भात काय कल्पना असल्या तर निश्चितपणे मग आपण मला सुचवा, त्याच्यावरती सुद्धा आपण विचार करून ते कशा मार्गी लावता येतील त्या हिशोबाने आपण त्या दिशेने आपण वाटचाल करूया. पुन्हा एकदा मला या ठिकाणी आपण सर्वांनी निमंत्रित केलं, माझा सन्मान केला आणि आपल्या ह्या निमंत्रणामुळं आपल्या सगळ्यांचा सहवास लाभला. एवढं ऊन असताना सुद्धा आपण एवढा वेळ या ठिकाणी थांबून राहिला आणि तुमच्या या उपस्थितीमुळं खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाला शोभा आली. त्याबद्दल व्यक्तिशः माझ्या वतीने आणि संयोजकाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आणि आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.